नाहीतर काही काही माणसं बसलेली असतात कीर्तनात आणि लक्ष असतं पंक्तीकडं. काही काही माणसांना परमार्थापेक्षा पदार्थ जास्त आवडतात. माझ्यासारखं मला पण बासुंदी फार आवडते. मी एका ठिकाणी कीर्तनाला गेले होते. कीर्तन झालं, मी जेवायला गेले. तिथे एक आजी होत्या. ती आजी माझ्या जवळ आल्या आणि मला म्हणाल्या, महाराज तुम्हाला सगळ्यात जास्त काय खायला आवडतं? महाराज तुम्हाला सगळ्यात जास्त काय खायला आवडतं? मी सांगितलं, मला बासुंदी फार आवडते. मग त्या आजीने तीन दगडाची चूल केली, त्याच्यावर एक पातेलं ठेवलं, त्याच्यात दूध टाकलं, जाळ लावला आणि लागली बासुंदी हलवायला, लागली बासुंदी हलवायला. पावसाळ्याचे दिवस होते, लाकडं ओली होती आणि म्हातारीला सर्दी झालेली होती. म्हातारीच्या नाकात तोंडात जात होता. म्हातारी लागली बासुंदी हलवायला, लागली बासुंदी हलवायला. बासुंदी हलवता हलवता म्हातारीच्या नाकातून एक पदार्थ त्या बासुंदीत पडला आणि तो पदार्थ पडताना मी पाहिला, म्हातारीने तो तसाच हलवला. जेवण तयार झाले, सगळे जेवायला बसले. मी माझ्या ताटातली हळूच बासुंदीची ताटी वाटी बाजूला काढून ठेवली. पुंडलिका झालं, सगळे जेवायला बसले. सगळ्यांनी आधी बासुंदी ताव धरला, पण मी आपली चपाती भाजी चपाती भाजी कधीतरी भजी नो बासुंदी. सगळे दोन दोन वाट्या बासुंदीच्या पिल्या. म्हातारी माझ्याकडून बघून म्हणते, अहो महाराज घ्या ना बासुंदी, अहो महाराज घ्या ना बासुंदी. मी मनातले मनात म्हणाल, नको रे बाबा, नको रे बाबा. बाकीच्यांनी तीन तीन वाट्या बासुंदीच्या पिल्या. म्हातारी मला म्हणते, अहो महाराज घ्या ना बासुंदी, अहो महाराज घ्या ना बासुंदी. मी मनातले मनात म्हणालो, नको रे बाबा, नको रे बाबा. बाकीच्यांनी चार चार वाट्या बासुंदीच्या पिल्या. म्हातारी मला म्हणते, अहो महाराज तुम्ही तर म्हणाले मला बासुंदी फार आवडते आणि आता तुम्ही एक पण वाटी घेईना, एक जाऊ द्या अर्धी तरी वाटी घ्या. मला राहवलंच नाही, मी मोठ्याने म्हणाले, अहो आजी बासुंदी खाऊ का तुमचा शेंबूड?
खाऊ, बासुंदी खाऊ का तुमचा शेंबूड खाऊ? शेंबूड म्हटल्यानंतर बाकीच्यांनी ज्या चार चार वाट्या बासुंदीच्या पिल्या होत्या त्या काय आता पोटात राहिल्या का? लागले सगळे उलट्या करायला. व्या, व्या, विठ्ठल.